एकनाथ शिंदे यांनी केलेल्या टीकेला संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. अजित पवार मिंधेंच्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. कोर्टात प्रकरण असताना निवडणुका घेणं घटनाबाह्य आहे असं राऊतांनी म्हटलंय. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्येचा स्ट्राईक रेट वाढलाय असं देखील राऊत म्हणाले आणि शिंदेंच्या मतांच्या स्ट्राईक रेट संदर्भातलं जे वक्तव्य होतं त्यावर टीका करताना राऊतांनी हे विधान केलंय. शिंदेंच्या मतांच्या स्ट्राईक रेटच्या टीकेला राऊतांनी हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. अजित पवार मिंधेंच्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे आणि कोर्टात प्रकरण असताना निवडणुका घेणं घटनाबाह्य आहे असं राऊतांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्येचा स्ट्राईक रेट वाढलाय असं राऊत म्हणाले.
अजित पवार गटाच्या आणि मिंधे गटाच्या चाळीस चाळीस आमदारावर अपात्रतेची टांगती तलवार आहे. सर्वोच्च न्यायालयानं काही निरीक्षणं नोंदवलेली आहे की हे अपात्र ठरू शकतात, अशा प्रकारच्या भूमिका सर्वोच्च न्यायालयाच्या आहेत. अशा वेळेला जे आमदार अपात्र ठरू शकतील आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भात एक खटला सुरू आहे, अशा वेळेला हे आमदार मतदान करून विधान परिषदेचे आमदार निवडून आणतील, हे घटनाबाह्य आहे.
मी एवढंच सांगतो, ही तात्पुरती आलेली सूज आहे. सूज येते ना, सूज सूज उतरते पण ना काही दिवसांनी. आणि म्हणून एकनाथ शिंदे संपणार, शिवसेना संपणार असं काही जण बरळत होते, पण या राज्यातल्या मतदारांनी त्यांचे दात कुठे घातले? घशात. त्यांचे दात घातले घशात. हा एकनाथ शिंदे संपणार नाही, हा एकनाथ शिंदे संपला नाही, हा एकनाथ शिंदे जिंकला तुमच्या साथीने, माझ्या या व्यासपीठावरच्या सहकाऱ्यांच्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या साथीने हा एकनाथ शिंदे जिंकला आणि यापुढे देखील जिंकत राहील.
कोणत्या लढ्यात, कोणत्या आंदोलनात तुम्ही होता शिवसेनेच्या, मला सांगा. तुम्ही फक्त टेंडर आंदोलनामध्ये होता, तुम्ही ठेकेदारींच्या ठेकेदारांसाठीच्या फायद्याच्या आंदोलनामध्ये होतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मोदी, शहा आणि निवडणूक आयोग यांच्या तसबिरी ठेवून त्याची पूजा करा. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो पूजण्याचा तुम्हाला अधिकार नाही. ठासून बिसून काय नाही, तुमची ठासून मारली आहे आणि विधानसभेत ठासून मारू.